नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओमकार जगदाळे. स्वागत आहे तुमचं Firasta Omkar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलो आहोत एका मक्याच्या प्लॉटमध्ये. तर मका या पिकामध्ये आपण तणनाशक घेताना वेगवेगळ्या कंपनीचे तणनाशक घेत असतो. तर अशाच त्याच पद्धतीने तणनाशकामध्ये GSP crop science private limited या कंपनीने नवीन एक तणनाशक मक्यासाठी आणलेलं आहे. तर ते प्रोडक्ट आपण बघणार आहोत. GSP कंपनीने मका या पिकामध्ये तणनाशकामध्ये टॉर्च हे नवीन तणनाशक आणलेलं आहे. तर त्या संदर्भात आपण एक डेमो प्लॉट घेतलेला गुरसाळ या गावामध्ये. तर त्या प्लॉटमध्ये आपण हे टॉर्च हे तणनाशक मारलेले होते. त्याचा रिझल्ट अतिशय सुंदर असा आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकताय की बाबा, पाहू शकताय कशा पद्धतीने पूर्णपणे तणांचा नायनाट झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. तर हे GSP कंपनीचे टॉर्च म्हणून नवीन मक्यातील तणनाशक आहे. याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो काय काय येतं. त्याच्यामध्ये 30 मिलीची बॉटल येते, एकरी याचं प्रमाण आहे. टॉर्च नावानं टप्रामॅझन येतं, 30 मिलीची बॉटल. याच्यासोबत आपल्याला 300 मिलीची ब्राईट नावाची एक बॉटल येते आणि याच्यासोबत आपल्याला ॲट्राझिन आणि याच्यासोबत आपल्याला ॲट्राझिन एक्स्ट्राजिन नावानं ॲट्राझिन येतं. तर हे तिन्हींचं कॉम्बिनेशन करून आपल्याला तिन्हींचं मिक्सचर करून आपल्याला तणनाशकाची फवारणी करायची.
टॉर्च या तणनाशकाची फवारणी केल्यानंतर कशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे ते तुम्ही पाहू शकताय.